आठ नऊ दहा रुपये दहा रुपये दहा रुपये अकरा बारा तेरा पंधरा रुपये पंधरा रुपये पंधरा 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 रुपये पंधरा पंधरा हे बोला पंधरा रुपये पंधरा रुपये सोळा रुपये नव्वद राठोड बाई वांग एकशे दहा एकशे वीस रुपये तीस रुपये एकशे तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये सत्तर बीड बोलून घ्या सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी एकशे ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी एकशे पंच्याण्णव रुपये एकशे नव्वद मांडा संगते बाई मांड नव्वद नव्वद पंच्याण्णव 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 मोठे पाटील तेरा रुपये तेरा चौदा चौदा पंधरा पंधरा हय्ये भाव कमीचे पंधरा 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 बाहेर आहे तुमचं बोलायचं. सोळा रुपये सोळा रुपये सोळा रुपये सोळा रुपये किलो सहा रुपये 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 रुपये आठ रुपये आठ रुपये आठ रुपये नऊ रुपये नऊ रुपये तिकडे नऊ रुपये मांडायचे काय नऊ रुपये दहा दहा रुपये मोठे बाई मांड अकरा रुपये बारा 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 रुपये तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये चौदा रुपये चौदा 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 ही बदल आहे ना तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये चौदा रुपये चौदा पंधरा पंधरा रुपये पंधरा रुपये पंधरा सोळा सोळा रुपये एक चांदाबाई मांडा दोन्ही बरं उक्ती पिशवी बोला पंचेचाळीस पन्नास पंचावन्न पंच सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये फक्त सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर पंच्याहत्तर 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 रुपये चांदाई बोलायचं पंच्याहत्तर रुपये झाले पंच्याहत्तर ऐंशी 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 शंभर शंभर मांडायची मांडू का रुपये अकरा रुपये अकरा बारा बारा रुपये बारा रुपये बारा रुपये बारा रुपये बारा रुपये बैल मामा बारा रुपये झाले बारा बारा रुपये बारा रुपये सोनूने मामा बारा रुपये झाले तेरा रुपये तेरा रुपये अ सोनूने तेरा रुपये तेरा चौदा चौदा रुपये बोलून घ्या वडू तर काय आला चौदा झाले पंधरा सोळा सोळा रुपये सतरा रुपये सतरा रुपये सतरा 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 रुपये मांडी एक चंदाबाई रुपये शेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये एकोणपन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये मांडणार सगळ्याला बोलून त्यालाच मांडणी चारी बाकी पन्नास, एक्कावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, एक, पंचवीस, तीस, पस्तीस, एकशे पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. एक चांदा भाभी. नव्वद, नव्वद, नव्वद. राठोड बाई. दहा रुपये, दहा रुपये झाली. अकरा रुपये, अकरा, बारा, बारा, तेरा, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा, चौदा, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा, सोळा, सोळा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये. इकडे चंदा दहा रुपये किलो, सात रुपये, दहा, अकरा, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये, हाय अशी अकरा रुपये, अकरा बोलायचं, अकरा, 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 बारा रुपये, बारा रुपये झाले. दोन देऊ वरडी बाई. बारा रुपये, बारा रुपये उरमुडे. एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, पन्नास, साठ, एकशे साठ रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, दोनशे, दोनशे, दोनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, दोनशे चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, दोनशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे रुपये, तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे दहा बोलायचं, तीनशे दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये, वीस रुपये, तीनशे तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये राशिंकर. अकरा रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये राठोड बाई. नव्वद, नव्वद रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, सात कॅरेट फक्त हे शंभर, शंभर राठोड बाई माल भारी आहे. शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, सात कॅरेट आहे. एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, पंचवीस, एकशे पंचवीस, माल भारी तो खराब असतो सोड. वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे तीस रुपये.